नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
परभणी येथे संविधानाची विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी. त्याचबरोबर आंदोलन करीत असताना कार्यकर्त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन महाविकास आघाडी इचलकरंजी शहर यांच्या वतीने प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे मदन कारंडे, राहुल खंजिरे, बाबासाहेब कोतवाल, नागेश शेजाळे, मलकारी लवटे, सयाजी चव्हाण, दशरथ जावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परभणीमध्ये संविधान शिल्पावर नुकसान करून संविधानाचा अपमान केला, अशा पद्धतीची परिस्थिती असताना सुद्धा त्याच्या संदर्भात जे आंदोलन करत असताना ते आंदोलन करताना पोलीस स्टेशनमध्ये डांबून अमनुष्य अत्याचार, मारहाण त्या ठिकाणी केले. परभणीसारख्या अनेक घटना या देशामध्ये घडतील आणि लोकशाही संपून पुन्हा आपण हुकुमशाहीकडं जाणार ह्यात काय शंका नाही. आणि या सगळ्या गोष्टीचं जाणीव ठेवून जनतेनं जागृत व्हावं आणि अशा घटनेचा निषेध करत असताना सुद्धा संविधान वाच वाचवण्यासाठी रस्त्यावर यावं, अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी करतो. हे जरी निवेदन आम्ही दिलं असेल तर संविधानाचा मान ठेवून त्या ठिकाणी आम्ही जो अधिकार दिला त्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय, परंतु मला ह्याचा फार मोठा उपयोग होईल असं वाटत नाही. हे संविधान संपवायला उठलेले आहेत, तर संविधान राखण्यासाठी रस्त्यावर लोकांनी यावं अशा पद्धतीचं आवाहन करतो.